नमस्कार. पावसामध्ये मोठा खंड राज्याच्या विविध भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र फक्त काही जिल्ह्यात, निवडक जिल्ह्यामध्ये तुफानी पाऊस पडत आहे. तुम्हाला आपण सांगितलं आहे, दररोजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगत असतो कोणत्या भागात पाऊस पडेल, कोणत्या भागात पावसाळा खंड असणार आहे. तर येणाऱ्या काही दिवसामध्ये जे आहे पावसाची जास्त शक्यता नाशिक जिल्हा, पालघर जिल्हा, ठाणे जिल्हा, रायगड जिल्हा, पुणे जिल्हा, सातारा जिल्हा, रत्नागिरी जिल्हा, कोल्हापूर जिल्हा आणि धुळे जिल्हा, याचप्रमाणे सिंधुदुर्ग आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये जास्त शक्यता आहे. त्यातले त्यात रेड अलर्ट कोकण किनारपट्टीमध्ये जास्त आहे. आता जर बघितलं तर बाकीचे जे जिल्हे आहे म्हणजे विदर्भातील जो बहुतांश संपूर्ण जिल्हे, मराठवाड्यामधील बहुतांश संपूर्ण जिल्ह्यामध्ये ढग असेल, मात्र रिमझिम स्वरूपाचाच पाऊस असेल, त्याच्यापेक्षा काही जास्त पाऊस नसेल. ही आपण या ठिकाणी सत्य परिस्थिती सर्वांना सांगत आहे. खोट्या बातम्यांपासून सावध राहा आणि एकंदरीत पुराच्या पाण्यापासून सुद्धा सावध राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.